बदलापूर पश्चिम पोलीस ठाण्यात महावितरण कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी केली आहे. 11 सप्टेंबर रोजी बदलापूर पश्चिम बेलवली परिसरात हायटेन्शन वायर तुटल्याने त्या वायरीचा स्पर्श होऊन एक अल्पवयीन मुलगा गंभीररित्या जखमी झाला आहे. सध्या डोंबिवली येथील एम्स रुग्णालयात त्याच्यावर उपचार सुरू आहेत. घडल्या प्रकारामुळे सर्व स्तरातून महावितरण कंपनीच्या विरोधात नाराजी व्यक्त केली जात असून कंपनीच्या अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करून सदर मुलाच्या रुग्णालयाची भरपाई महावितरण कंपनीकडून घेण्याची मागणी सध्या जोर धरत आहे. याच अनुषंगाने बदलापूर पश्चिम पोलीस स्टेशनला भेट देऊन महावितरण कंपनीवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार असल्याचे शैलेश वडनेरे यांनी म्हटले असून येणाऱ्या काळात महावितरणाने आपला कारभार सुधारला नाही तर महावितरणाच्या विरोधात महामोर्चा काढणार असल्याचे देखील शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे.
तर बघा, काय जनतेमध्ये ना एक मोठ्या प्रमाणावर असंतोष निर्माण झालेला आहे. कारण गेले अनेक दिवस, गेले अनेक वर्ष आपण पाहतोय की या ठिकाणी युतीच्या माध्यमातून, युतीचं जे सरकार आहे त्या सरकारच्या माध्यमातून त्यांचा अजिबात प्रशासनावरती बिलकुल वचक राहिलेला नाही. आणि यामुळे मग MSCB असो, पाणी पुरवठ्याचा MJP असो किंवा पोलीस खातं असो, या प्रत्येक ठिकाणी अनेक संकटाचा सामना या ठिकाणी जनतेला करावा लागत आहे. आपण पाहतोय की या ठिकाणी महावितरणच्या माध्यमातून अनेक ठिकाणी विजेचा जो लपंडाव चाललाय किंवा विजेचे दर वाढले, त्यामुळे जनतेमध्ये असंतोष आहेच, परंतु अतिशय असुरक्षित अशा वातावरणामध्ये या ठिकाणी महावितरणचा कारभार चालू आहे. अनेक ठिकाणी अपघात होत आहेत, काही ठिकाणी केबल उघडे आहेत, अनेक ठिकाणी ट्रान्सफॉर्मर उघड्यावर आहेत आणि रस्त्यावरती वाट्यात तसे ट्रान्सफॉर्मर मंजूर करण्यात या ठिकाणी महावितरणचे अधिकारी त्या ठिकाणी पैसे खात आहेत आणि त्या ठिकाणी जनतेच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे. आत्ताच आपण एक प्रकरण पाहिलं की एक लहान मुलगा त्या ठिकाणी खेळत असताना विजेचा धक्का लागला आणि अपघात झाला. या ठिकाणी आमची मागणी आहे, निश्चितपणे उद्या आम्ही पोलीस स्टेशनला जाणार आहोत पश्चिमेला आणि त्या ठिकाणी ज्या महावितरणच्या अधिकाऱ्यांनी हा भोंगळपणा केलेला आहे आणि चूक केली आहे, तर त्यांच्यावरती या ठिकाणी सदोष जो या ठिकाणी जो मुलाला जो या ठिकाणी विजेचा धक्का बसला आणि अपघात झाला, तर त्याच्याबद्दल या ठिकाणी महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि उद्या आम्ही आमच्या सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यासहित, महिला असो, त्या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असो, युवक असो, त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला जाणार आहोत आणि या महावितरणच्या अधिकाऱ्यांवरती या संदर्भात गुन्हा दाखल झाला पाहिजे. यापूर्वी देखील जे अपघात झाले त्याची देखील चौकशी झाली पाहिजे, अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि महावितरणने जर हा कारभार सुधारला नाही तर पुढील काळामध्ये एक महामोर्चा या ठिकाणी महावितरणवरती नेण्यात येईल, अशा प्रकारची आमची भूमिका राहील.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.